गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी तुझ्या गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी तुझ्या गोंधळी गातो या गाणे,
गाणे गातो या गाणे. ए तुझा गोंधळी, तुझा गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी, तुझा गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी, तुझा गोंधळी गातो या गाणे,
तुझा गोंधळी तुझा गोंधळी गातो या गाणे, गोंधळी तुझा गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी तुझा गोंधळी गातो या गाणे.
गातो या गाणे, गातो या गाणे. ए तुझा गोंधळी, गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी, तुझा गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी, तुझा गोंधळी गातो या गाणे. घे घे.
माळाबाईचं सत्व लय भारी, हित भक्त जनाना तारी.
हे मला बाईचं सत्व लय भारी, तिथं देवाच्या आधारे भारी.
माळाबाईचं सत्व लय भारी, हित भक्त जनाना तारी.
मला बाईचं सत्व लय भारी, तिथं देवाच्या नाना परी.
काल स्वप्नात माझ्या आली, मला दर्शन देऊन गेली.
आली काल स्वप्नात माझ्या आली, मला दर्शन देऊन गेली.
काल स्वप्नात माझ्या आली, मला दर्शन देऊन गेली.
हे काल स्वप्नात माझ्या आली, मला दर्शन देऊन गेली.
आता करंदीला मला हे देणं,
दादा
हळदी कुंकवाचं घेऊन लेणं,
लेणे
हळदी कुंकवाचं घेऊन लेणं लेणं.
लेणे
तुझा गोंधळी तुझा गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी तुझा गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी तुझा गोंधळी गातो या गाणे.
गाणे. तुझा गोंधळी, गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी, तुझा गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी, गोंधळी गातो या गाणे. घे घे.
चैत्र महिन्याच्या पंचमीला यात्रा भरती हारू हाराला.
हो चैत्र महिन्याच्या पंचमीला यात्रा भरती हरवाराला.
चैत्र महिन्याच्या पंचमीला यात्रा भरती हारू हाराला.
चैत्र महिन्याच्या पंचमीला भरती आरोहणाला.
दीप दिवट्याचा उजेड भारी तुझी केट शिखरावरी.
दिवट्याचा उजेड भारी काठ येते या शिखरावरी.
दीप दिवट्याचा उजेड भारी तुझी काठी येते शिखरावरी.
दिवट्याचा उजेड भारी काठी येते या शिखरावरी.
काठी नाचविती आनंदान देवी खेळती या शिलांगण. काठी नाचविती आनंदान
दादा
तिच्या बकऱ्याचा देऊन मान,
माने
तिच्या बकऱ्याचा देऊन मान.
माने माने
तुझा गोंधळी तुझा गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी तुझा गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी तुझा गोंधळी गातो या गाणे.
ए तुझा गोंधळी गोंधळी गातो या गाणे, गोंधळी गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी गोंधळी गातो या गाणे.
आश्विनाच्या नवरात्रीला देवी बसती घट स्थापनेला.
आश्विन मास नवरात्रीला देवी बसती घट स्थापनेला.
कुंभार वाजवीती डवराला गोंधळी वाजवीत सांभाळाला.
कुंभार वाजवीती डवराला, गोंधळी वाजवीती संबळाला.
कुंभार वाजवीती डवराला गोंधळी वाजवीत सांभाळाला.
ये ये कुंभार वाजवीती डवराला, गोंधळी वाजवीती संबळाला.
दसऱ्याच्या दिवशी आनंदान देवी खेळती या शिलांगण, देवी खेळती या शिलांगण. तुझा गोंधळी तुझा गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी तुझा गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी तुझा गोंधळी गातो या गाणे.
ए तुझा गोंधळी गोंधळी गातो या गाणे, गोंधळी गोंधळी गातो या गाणे, तुझा गोंधळी गोंधळी गातो या गाणे.
दत्ता करतो सेवा देवीची जगमळ गंगा मातेची.
दत्ता करतो या गोंधळीची या गे मळगंगा मातेची.
दत्ता करतो सेवा देवीची जगमळ गंगा मातेची.
दत्ता करतो सेवा देवीची या गे मळगंगा मातेची.
हिला चिंता साऱ्या भक्ताची, ही हाईले मोठ्या मनाची.
तिला चिंता सगळ्या भक्ताची, आई आईले मोठ्या मनाची.
हिला चिंता साऱ्या भक्ताची, ही हाईले मोठ्या मनाची.
तिला चिंता सगळ्या भक्ताची, आई आईले मोठ्या मनाची.
संबळ वाजवितो लक्ष्मण. आमचे मोठे भाऊ हा इकडे ओळख, हे माझे मोठे भाऊ. संबळ वाजवितो लक्ष्मण, बनशी भाऊ वाजवितून तुला. जवळजवळ पस्तीस वर्षापूर्वी गाणे लिहिलेलं आहे, बऱ्याच दिवसांनी गाणं घेतलंय. बनशी भाऊ वाजवितून तुला, बनशी भाऊ वाजवितून तुला, तुन तुला. तुझा गोंधळी, तुझा गोंधळी गातो या गाणी. तुझा गोंधळी, तुझा गोंधळी गातो या गाणी.
वा वा,
तुझा गोंधळी, तुझा गोंधळी गातो या गाणी.
तुझा गोंधळी गोंधळी गातो या गाणे. गोंधळी गोंधळी गातो या गाणे. गोंधळी गोंधळी गातो या गाणे.
तुझा गोंधळी, तुझा गोंधळी गातो या गाणी. तुझा गोंधळी, तुझा गोंधळी गातो या गाणी.
घे
तुझा गोंधळी, तुझा गोंधळी गातो या गाणी.
गोंधळी गोंधळी गातो या गाणे. गोंधळी गोंधळी गातो या गाणे. गोंधळी.
कधीच कोणाला दिसत नाही, समजत नाही. तमाशा सम्राटी विठाबाई भाऊमांग नारायणगावकर या नेहमी सांगायच्या, लाज धरा पाहुणे जरा जनाची मनाची, आणि पोटासाठी नाचते मी परवा कुणाची.
परवा कोणाची?
वा वा.
शेवटी कला ही कला असते. डोक्यावरती समई आणि वरती पाण्याने भरलेली कळशी, असंही कळशीचं नृत्य आहे. आम्ही आमच्या जयमल्हार जागरण गोंधळ पार्टीतून हे कळशीचं नृत्य दाखवत असतो. आणि म्हणून या कळशी नृत्याबद्दल ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या हस्ते लोककलावंत हा पुरस्कार ज्यांना मिळाला त्याच्या मनीषा कोपरगावकर आपल्या समोर या ठिकाणी सादर करणार आहे हे कळशीचं नृत्य.
बरोबर आहे, ओके.
हे नृत्य जर आपल्याला आवडलं तर आपण या कलावंताचं कौतुकाने कदर करून आपल्या यथाशक्तीप्रमाणे या कळशीच्या नृत्यावरून दान करायचं आहे.
हो
पलीकडून जा, पलीकडून जा.
पोपटराव धुमाळ कुठे?
वर घंटी लागेल,
भंडार ललाटी
आ
हाती वाजवीते घाटी,
ओ
भंडार ललाटी,
आ
हाती वाजवीते घाटी,
ओ
नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
हे भंडारे लल्लाटे हाती वाजवीते घाटी, भंडारे लल्लाटे वाजवीते घाटी, आ नाचते मुरळी खंडेरायाच्या साठी, ते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, ते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
हो भंडार लल्लाटी हाती वाजवीते घाटी, हा भंडार लल्लाटी हाती वाजवीते घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
आहा घाटी आ साठी साठी हे भंडारे लल्लाटी हाती वाजवीते घाटी, भंडारे लल्लाटी वाजवीते घाटी, आ नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, ते मुरळी मी खंडेरायाच्या साठी, ते मुरळी मी खंडेरायाच्या साठी. चला पाटलीन बाई ये घे. चला ओवाळणी करा, चला लवकर. ओ
भाग्याने जन्म मला मुरळीचा मिळाला, भाग्याने जन्म मला मुरळीचा मिळाला, रेशमी धागा खंडेरायाशी जुळाला.
मिळाला ओ रेशमी धागा खंडेरायाशी जुळाला, रेशमी धागा खंडेरायाशी जुळाला.
हो भक्तीचा जीव माझा लागला गळाला, भक्तीचा जीव माझा लागला गळाला, मल्हारी नामाचा अर्थ कळाला.
चला शिंदेबाई, चला शिंदेबाई. गळाला मल्हारी नामाचा अर्थ कळाला, मल्हारी नामाचा अर्थ कळाला.
खोबरं भंडाऱ्याची वाटी,
माझी भक्ती आहे
खोबरं भंडाऱ्याची वाटी, माझी भक्ती माझी खोटी, नाचते मुरळी मी
माझी भक्ती आहे. आ खंडेरायाच्यासाठी,
नाचते मुरळी मी खंडेरायाच्या, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
रायाच्यासाठी. हे भंडार लल्लाटी आता वाजवीते घाटी, भंडार लल्लाटी आता वाजवीते घाटी, आ नाचते मुरळी मी खंडेरायाच्यासाठी,
नाचते मुरळी मी,
खंडेरायाच्यासाठी, खंडेरायाच्यासाठी.
नाचते मुरळी मी ओ ना देव माझा आहे कोण दोषी, ना देव माझा आहे कोण दोषी, बालपणाची मुरळी झाले देवदासी.
बालपणाची मुरळी झाली देवदासी, बालपणाची मुरळी झाली देवदासी.
ओ दुःख सांगा माझं बोलू कोणापाशी, दुःख सांगा माझं बोलू कोणापाशी, जेजुरी मथुराने तीच माझी काशी.
हो जेजुरी मथुरा नाही माझ्या काशी, जेजुरी मथुरा नाही माझ्या काशी.
त्याचं नाम गोड ओठी सदा राहतो माझ्या पाठी, त्याचं नाम गोड ओठी सदा राहतो माझ्या पाठी. नाचते मुरळी मी खंडेरायाच्या, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी.
भंडार लल्लाटी आता वाजवी घाटी, भंडार लल्लाटी आता वाजवी.
नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी. शिंदे साहेब धन्यवाद.
खंडेरायाच्या साठी, खंडेरायाच्या साठी.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार.
स्वर्गाची सुंदरी गजानो म्हाळसाबाई सावळे सावळे धनगराची म्हाळसा बानुबाई त्याचा जीव सारखा, म्हाळसा बानुबाई त्याचा जीव सारखा.
वा वा. बानू आहे घरी.
मल्हारी
दोन बायकाचा लाडका,
मल्हारी
हा दोन बायकाचा लाडका,
मल्हारी दोन बायकांचा लाडका.
म्हाळसाबाईचा लाडका, ओ बानुबाईचा लाडका,
मल्हारी
म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका.
म्हाळसाराने ठेवते या राजशाही ताट, बघा जेवायला ताट.
ताटे ए पंच पक्वानाचे बघा जेवायला ताटे, पंच पक्वानाचे बघा जेवायला ताटे.
हो खाल्ल्या गाड्याला बानू पाटाचे वाटे, घेऊन त्याचे भरलं या पोट.
वाटे. ए भानू संगे जेवण याचा भरला पोट, भानू संगे जेवण याचा भरला पोट.
मखमलीची शेज करी म्हाळसाबाई पूजती देवाला बानू काळे प्रेम भंडाऱ्याचा कसा झाला भडका, प्रेम भंडाऱ्याचा कसा झाला भडका.
भानू काय करी
मल्हारी मल्हारी
दोन बायकाचा लाडका,
मल्हारी दोन बायकांचा लाडका.
ए म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका, म्हाळसाबाईचा लाडका, बानुबाईचा लाडका. ओ शिवावतारी आनंद मल्हारी, गावकरी
आनंद मल्हारी.
मनात ठेवून बानूला त्याच मारून घोड्याला निघाला, मारून घोड्याला
आ निघाला बंजवाड्याला, निघाला बंजवाड्याला,
त्याच मारून घोड्याला निघाला बाईच्या वाड्याला.
त्याचा मारून घोड्याला निघाला बंजवाड्याला, तुझं मारून घोड्याला निघाला बंजवाड्याला, तुझं मारून घोड्याला निघाला बंजवाड्याला.
अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी लावली नारदानी जिंकली माझी राणी.
ए जिंकली माझ्या राणी, जिंकली माझ्या राणी, अहो जिंकली माझ्या राणी, बाबा जिंकली माझ्या राणी,
असा नारदाची वाणी देवाच्या पडता कानी लावली जिंकली माणसं राणी, लावली जिंकली माणसं राणी.
अहो जिंकली माझ्या राणी, बाबा जिंकली माझ्या राणी, अहो जिंकली माझ्या राणी, बाबा जिंकली माझ्या राणी.
भुरळ पडली डोळ्याला,
पडली कोड्याला,
माणसं पडली घोड्याला,
आ
टाच मारून घोड्याला
निघाला बंजवाड्याला,
टाच मारून घोड्याला निघाला,
बंजवाड्याला,
टाच मारून घोड्याला निघाला बाबाच्या वाड्याला.
त्याचा मारून घोड्याला निघाला, मारून घोड्याला निघाला बंजवाड्याला, बंजवाड्याला निघाला बंजवाड्याला.
ये, ये.
चौथं टाळ्या वाजवा. धन्यवाद.